सूर्य उगला, प्रकाश पडला, आडवा डोंगर, आडवा डोंगर, आडवा डोंगर, त्याला माझा नमस्कार.
आडवा डोंगर तयाला माझा नमस्कार, आडवा डोंगर तयाला माझा नमस्कार.
अगं ग ग ग ग ग ग ग.
महाराज महाराज काय झालं काय?
अगं ग ग ग.
विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला.
देवा रे देवा, आता काय मी करू? कुणाला सांगू? अगं बया बया, अरे विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला हो. काम क्रोध विंचू चावला.
चावला. हा हा, म्हणजे त्या जुई चावलाचा भाऊ वाटतो.
अरे तुम्ही जगाचा भाऊ नाही रे, काम क्रोध विंचू चावला.
चावला बरं काहून चावला? तुम्ही काडी घातली असेल बिळात.
अरे काम क्रोध विंचू चावला तर मग घाम अंगाशी आला.
आता तुम्ही नक्कीच काडी घातली असेल बिळात, मग गोष्ट अंगाशी येणारच.
अरे कामक्रोध म्हणजे काय? कामक्रोध म्हणजे गर्वानं, कामक्रोध म्हणजे कामक्रोध याचा आपल्याला विंचू चावलेला आहे आणि त्याचा घाम आपल्या अंगाशी आला आहे, त्याने माझा प्राण चालला. अरे विंचू चावला, अरे विंचू चावला.
महाराज महाराज,
अगं ग ग ग ग ग ग ग ग. अगं ग ग ग ग.
चावला,
देवा रे देवा, आता काय मी करू?
चावला, चावला,
कुणाला सांगू?
चावला,
अगं बाया बाया, अरे विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला हो.
चावला.
मनुष्य इंगळी अति दारुण.
ए, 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 ऐका ऐका, महाराज दारून सांगताय.
मध्यरात्री मनुष्य दारून टाईट असतो.
अरे मनुष्य इंगळी अति दारुण.
हा, आता माझ्या लक्षात आलं.
काय काय
मनुष्य पितो त्या दारून इंगळी टाईट होते.
येड बांबू, येड बांबू.
अरे दारुण म्हणजे ती दारू नव्हे रे, दारुण म्हणजे भयंकर,
पण मला एक सांगा, भयंकर म्हणजे आसू आणि अति भयंकर म्हणजे फार भयंकर म्हणजे महाभयंकर म्हणजे माय डाय भयंकर म्हणजे
अति भयंकर, फार भयंकर, महाभयंकर, मांडाळ भयंकर, तुमचे सर्वांचे दात पाडल्यावर त्रास होईल तेवढा भयंकर.
नको नको बोला.
मनुष्य इंगळी अति दारुण, मर्दनांग मारिला तिनं. अरे तिनं म्हणजे हिनं तिनं नव्हे रे.
आम्ही कुठं म्हणतोय हिनं आणि तिनं, आम्ही म्हणतोय एक दोन तीन.
अरे तिनं म्हणजे त्या इंगळीनं.
आता इंगळी म्हणजे त्या तात्याची बायको काय र?
ती इंगळी नव्हे, इंगळी म्हणजे मोठा विंचू.
हा मोठा आहे तू, साधारण साईज सांगा बघू.
साधारण म्हणजे साधारण ते आपल्या हाती घेवडा.
म्हणजे स्टँडर्ड दिसतो बा. मला एक सांग, जर इंचू बुवासारखा असता ना तर कसा दिसला असता?
गुळगुळीत.
नाही नाही रे, मी सांगतो थांब. चकचकीत जे बुवाचं चकाल आहे ना तसंच चका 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 चमकलं असतं.
मनुष्य इंगळी अति दारुण, भजनांग मारिला तिनं, अन सर्वांगी वेदना जाण त्या इंगळीची. अरे विंचू चावला, अरे विंचू चावला, अगं गा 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 अगं गा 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 देवा रे देवा, आता काय मी करू, कुणाला सांगू?
महाराज महाराज चावला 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 चावला.
अगं बाया बाया, अरे विंचू चावला, अरे विंचू चावला, अरे विंचू चावला हो. या विंचवाला उतारा.
अरे तो नाही, मी सांगतो ते ऐक. एखादा मोठा दगड घ्यायचा आणि घालायचा महाराजांच्या डोक्यात, मग विंचू बी खलास आणि महाराज बी खलास.
ए मला एक सांग, तू इंचवाशी बघत का बुवाशी? हा मग येड्या, तो दगड जर इंचवावर मारला तर पंधरा सोळा इंचू फटाफटा मरतील, आणि तो दगड जर बुवावर मारला तर बुवा गचकन लावेल नाही. अरे अरे प्रभू रामचंद्राने त्याचा हा एकच कष्ट आहे. मग बुवा तुम्ही पाव शेर घ्या.
ए काय ते
हो.
दूध दूध.
असला अवतारा चालत नाही. या विंचवाला उतारा, तमोगुण मागे सारा.
महाराज, शंभर गायचं मागे सारा.
या मायला ये रम्या आली का पंचायत?
काय झालं?
काय झालं म्हणून काय विचारतोस? मगाशी बुवाने म्हटलं बुवाच्या माग लागू नका, आणि आता बुवाच म्हणतोय माग सारा. नमो गुण हो, मला लय टेन्शन झालंय बाबा.
अरे अरे तू टेन्शन घेऊ नकोस. तमोगुण म्हणजे काय? तमोगुण म्हणजे जर गर्वानं आपल्या छातीचा फुगा फुगला असेल तर हवा लावून थोडीशी बिल कमी करा.
चकलं चकलं महाराज चकलं, उलट घेतलं.
अरे पण काय चुकलंय? हा हा, तर गर्वाने जर छातीचा फुगा फुगला असेल तर पिन लावून थोडीशी हवा कमी करा.
मी मारतो पिन.
या विंचवाला उतारा, तमोगुण मागे सारा, सत्वगुण लाव अंगारा, अन विंचू इंगळी उतरी जरजरा. अरे विंचू चावला, अरे विंचू चावला, अगं गा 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 गा, अगं गा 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 गा.
महाराज, महाराज, विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला.
देवा रे देवा, आता काय मी करू, कुणाला सांगू? अगं बया बया, अरे विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला हो. सत्य उतारा येऊन.
आला आला सत्य आला का? गोली मार भेजे में तुझू बुवा शोर करता है तुझू. वा, तुमचा अंडरवर्ल्डच्या सत्याशी संबंध, सत्यानाश होऊ दे.
अरे माझ्या आधी तुमचा सगळ्यांचा सत्यानाश होऊ दे. अरे काय तुमची मस्करी, त्यापेक्षा माझी मंडळी आली असती तर खूप बरं झालं असतं.
वा, तुमची मंडळी काय चिकनी आहे. काल मला चौपाटीवर भेटली होती.
ए, तुझा चोर मला का नाही डावली?
म्या तो बुवा, तुम्ही भारूड पूर्ण करा.
सत्य उतारा येऊन अवघा साथीला तमोगुण, किंचित राहिली भुण भुण, शांत केली जनार्दने पुंडलिक वरदा. श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की.
जय.
सुंदर अशा.